आयुष्यात कुठल्या इतर पक्षाच्या चिन्हावर निवडणुका लढवलेल्या नाही आहेत, त्यामुळं आत्तासुद्धा असा काही वेगळा विचार करण्याचा माझ्या मनात विचार नाही आहे, असं त्यांना मी स्पष्ट सांगितलं.
कधीपर्यंत निर्णय होईल, काय सांगितलं त्यांनी?
अजून त्यांचंही जागा वाटपाचं चालू आहे, तेव्हा तुमचा जो प्रस्ताव आहे तो आमच्या विचाराधीन आहे, लवकरच आपण त्याच्यावर निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलं.
म्हणजे तुम्ही जर बाहेरून पाठिंबा देत असाल तर तुम्ही महाविकास आघाडीला?
मी आघाडीमध्ये जाणार नाही आहे, कारण आघाडीच्या काही धोरणाबद्दल माझे यापूर्वी आक्षेप होते. 2022 साली मी आघाडी सोडलेली आहे आणि त्यावेळी जे आक्षेप घेतलेले होते ते आक्षेप अजून त्याचे हे झालेलं नाही, त्याचं खुलासा झालेला नाही. उदाहरणार्थ आज 12
सर्व पक्ष हे चांगल्या पद्धतीने निवडणूक लढतील. खरं तर आपल्या महाराष्ट्राचे संस्कार संस्कृती आहे, व्यक्तिगत स्वरूपाने कुठल्याही प्रकारचे आरोप प्रत्यारोप न होता खेळाडू वृत्तीने, खिलाडू वृत्तीने, स्पोर्टमॅनशिपच्या वृत्तीने ही निवडणूक व्हावी. शेवटी आपापल्या पक्षाचं काम सर्वांनाच करायचं आहे, पण सर्व पक्षाच्या सर्व नेत्यांनी, सर्व उमेदवारांनी आज जे निवडणूक आयोगाने अत्यंत आदर्श आचारसंहिता लागू केली आहे, या सर्व आचारसंहितेचं पालन करून आपण निवडणूक लढूया. भारतीय जनता पार्टीसुद्धा आदर्श आचारसंहितेचं काटेकोर पालन करेल. कुठेही आचारसंहिता तोडली जाणार नाही याची काळजी राज्यातला सर्वात मोठा पक्ष म्हणून आम्ही घेऊ. राज्यामध्ये कुठेही दुफळीचं, मनभेदाचं वातावरण तयार होईल असं कुठलंही कृत्य आम्ही करणार नाही. आमचा पक्ष हा आणि आमच्या पक्षाचे सर्व नेते कार्यकर्ते अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने आणि कुठलीही कटुता मनात न आणता, कुणाबद्दलही वाईट विचार न करता चांगल्या पद्धतीने आमची महायुती ही या निवडणुकीमध्ये विजयी होईल. 45 प्लस आमचा जो विश्वास आहे, आत्मविश्वास आहे, हा 45 प्लस जागा महायुती निवडून येईल. आणि जेव्हा मोदीजी प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतील, 4 जूनला निकाल येईल, मग शपथविधी होईल, तेव्हा 45 खासदार आमचे मोदीजींच्या पंतप्रधान पदाच्या दिवशी जेव्हा शपथ होईल तेव्हा त्या शपथविधीला हजर असतील असा मला विश्वास महाराष्ट्राच्या जनतेवर आहे.
सर, यही हिंदी में जानना चाहेंगे।
आज बहुत ही आनंद का दिन है. चुनाव का ऐलान हो चुका है. विश्व की सबसे बड़ी भारत की जो हमारी लोकशाही है और विश्व का सबसे बड़ा चुनाव है. ये चुनाव में सारे पार्टियां, सारे उम्मीदवार कोई भी व्यक्तिगत टीका टिप्पणी को लेकर ये चुनाव की आचार संहिता हम नहीं तोड़ेंगे, ऐसा मैं विश्वास सभी पार्टियों से, सभी नेताओं से मुझे है. भारतीय जनता पार्टी का जहाँ तक सवाल है तो महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी की सारी इकाइयाँ, सारे हमारे नेता और कार्यकर्ता आदर्श आचार संहिता का हम पालन करेंगे और कोई भी ऐसी गलती हमारे से नहीं होगी कि हम लोग आचार संहिता का कोई भी उल्लंघन हमारे कार्यकर्ताओं से, हमारे नेताओं से नहीं होगा. हम सारी पार्टी जो लड़ेंगे चुनाव, मुझे अपेक्षा है सारे पार्टी और सारे नेताओं से कि जब चुनाव लगी गया है तो हम स्पोर्ट्समैनशिप वृत्ति से चुनाव लड़ेंगे, खिलाड़ी वृत्ति से चुनाव लड़ेंगे और हमें अपेक्षा है हम जनता में जाएंगे. विकसित भारत का संकल्प मोदी जी ने किया है, विकसित भारत की गारंटी मोदी जी ने ली है और विकसित भारत के संकल्प के लिए हम समर्थन मांगेंगे, जनता के पास जाएंगे, जनता की अदालत में जाएंगे. और मुझे विश्वास है जिस प्रकार से महाराष्ट्र 10 साल में बदला हुआ है, मोदी जी ने जिस प्रकार से महाराष्ट्र को मदद की है, वो महाराष्ट्र मोदी जी के साथ खड़ा रहेगा. हम 45 प्लस सीटों को लेकर जीतने की आशा करते हैं. जनता हमें पूरी बहुमत देगी और माननीय मोदी जी जब प्रधानमंत्री पद का शपथ लेंगे तो 45 हमारे सांसद उनके समर्थन में खड़े रहेंगे, ऐसा विश्वास मुझे है.
निवडणुकाच्या तारखा जाहीर झाल्या, परंतु अजूनही महायुतीचं जागा वाटप झालेलं नाही. काही जागा डिक्लेअर व्हायच्या. कधीपर्यंत हे सगळं होईल?
मला वाटतं 3-4 दिवसामध्ये महायुतीचे आमचे सर्व नेते आमच्या केंद्रीय नेतृत्वासोबत बसतील, मी सुद्धा असणार आहे. आणि मला वाटतं की काहीच जागेचा प्रश्न आहे, फार काही प्रश्न शिल्लक नाही आहे. साधारण संपूर्ण 48 सीट ज्या शिवसेनेकडे आहे, शिवसेना म्हणजे एकनाथजी शिंदे, अजित पवार आणि आम्ही साधारण 25 मार्चपर्यंत आपापल्या पक्षाचा सर्व निर्णय करतील.
आणि महायुतीचा निर्णय 2-3 दिवसात झाला की आमचासुद्धा निर्णय साधारण 25 मार्चपर्यंत सारं चित्र स्पष्ट होईल असं मला वाटतं.
पहिल्या फेजसाठीचं नोटिफिकेशन 20 मार्चला आहे, त्याचा नामांकन अर्ज दाखल करण्याची अखेरची तारीख 27 मार्च आहे. कुठंतरी पहिल्या दोन फेजसाठीचा क्लॅरिटी होणं आता लवकर पुढील 1-2 दिवसामध्ये आवश्यक.
मला वाटतं पहिल्या दोन फेजमध्ये तर फार काही अडचणच नाही आहे, कारण भंडारा आमच्याकडे आम्हालाच निर्णय घ्यायचा आहे, गडचिरोली आमच्याकडेच आम्हालाच निर्णय घ्यायचा आहे, यवतमाळ वाशिममध्ये एकनाथ शिंदेजीकडे आहे ते निर्णय घेतील. साधारण बुलढाण्यामध्ये थोडा एक त्या ठिकाणी काही मागणी आहे ती होईल. साधारण अमरावतीचा निर्णय साधारणतः होईल.